Bigg Boss मराठीच्या घरात नुकतंच दुसऱ्या पर्वाचा विजेता शिव ठाकरे यांनी एंट्री घेतली होती. दरवर्षी अंतिम आठवड्यात सर्व स्पर्धकांना त्यांच्या घरातील प्रवास एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येतो. पहिल्यांदाच घराबाहेर प्रेक्षकांमध्ये नेऊन मोठ्या पडद्यावर त्यांच्या प्रवासाची चित्रफिती दाखवण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान सगळ्या स्पर्धकांबरोबर शिव ठाकरे हा उपस्थित होता, ज्याने हा सीझन सुपरहिट झाल्याचं सर्व सदस्यांना सांगितलं. घरात सर्व सदस्यांची भेट घेतल्यावर शिवने एका मुलाखतीत मत मांडलं. शिव ठाकरेला त्याच्या मते यावर्षीचा विजेता कोण असेल असा प्रश्न विचारण्यात आल्यावर तो म्हणाला, यंदाचा सीझन जिंकण्याची शक्यता कोणाची जास्त आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. मला वैयक्तिक असं वाटतं की प्रेक्षकांच्या मतानुसार सूरज हा शो जिंकेल, पण गेमचा विचार केला तर अभिजित सावंतने हा शो जिंकला पाहिजे. शिव ठाकरे पुढे म्हणाला, मला हे दोघेही आवडतात, कारण त्याच्यातील एक जण अभिजित हा खूप नीट आणि कोणतीही लाईन क्रॉस न करता खेळला आहे. त्याशिवाय सूरजबद्दल सांगायचं तर त्याला गेम काय असतो हे माहीतच नव्हतं. त्याला षडयंत्र वगैरे काय या गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे तो लोकांना जास्त आवडतो. असं पाहिलं तर सूरजला गरज जास्त आहे, कारण यामुळे सूरजचं आयुष्य बदलून जाऊ शकतं. अभिजित दादा तर आधीच लेजंड आहे. माझ्या मते यापैकी कोणीतरी जिंकलं पाहिजे. निक्की तर आधीच प्लेअर आहे, कारण ती आधी एक बिग बॉस करून आली आहे. घरातल्या बाकीच्यांना ज्या हव्या आहेत त्या गोष्टी मिळाल्या आहेत. एकंदर ट्रॉफी सूरजच्या हातात येईल, कारण गावागावात त्याला खूप पाठिंबा आहे, आपुलकी आहे. पण जर चांगल्या खेळाचा विचार केला तर अभिजित सावंत. आता प्रेक्षकांनी विचार करून वोटिंग करा, तुमचा निर्णय आहे, असं मत यावेळी शिव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज आणि अभिजित पैकी कोण होणार बिग बॉसचा विजेता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.